नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला. आणि मी आज तुम्हाला सांगणार आहे दुःखी मोर, म्हणजे एक मोटिवेशनल गोष्ट आहे. त्यातून तुम्हाला काय घेता येईल हे तुम्ही घ्या, म्हणजे तुमच्यावरती डिपेंड करतं तुम्ही काय घेणार आहात. माझी गोष्टीचं नाव आहे दुःखी मोर. तर मी आता तुम्हाला सांगणार आहे एका दुःखी मोराची गोष्ट. तुमच्याकडे जे आहे ते सर्वोत्कृष्ट बनवण्याविषयी भाष्य करणारी ही सुंदर कथा आहे. आम्ही तुमच्यासाठी निवडली आहे. महत्त्वाकांक्षा ही वाईट गोष्ट नसली तरी सामान्यतः लोभात रूपांतर होण्यासाठी एक फक्त पातळ सीमारेषा असते. हे दोन्ही मार्गांनी होऊ शकते. काही पालक त्यांच्या मुलांना इतके कठोरपणे वागवतात की मुले निराश होतात. दुसरीकडे मुले त्यांच्याकडे आधीपासून काय आहे याची पर्वा न करता अधिकची मागणी करू शकतात. जवळजवळ अशीच काहीशी एका मोराची ही अद्भुत कथा आहे. एकेकाळी एक सुंदर मोर असतो. एक सुंदर मोर पावसाच्या दिवशी नाचत होता, खूप नाचत होता आनंदाने. तो स्वतःच्या सुंदर पिसाऱ्यांची प्रशंसा करण्यात मग्न असतो. त्याच्या उग्र आवाजाने त्याला स्वतःच्या कमतरतेची जाणीव करून दिली. त्याला झालेला सर्व आनंद दुःखामुळे नाहीसा होतो. अचानक त्याला जवळच एक कोकिळ पक्षी, कोकिळाचा आवाज छान असतो. कोकिळ गाणं म्हणताना त्याचा आवाज पण सुंदर असतो. पक्षी गाताना ऐकू आला, म्हणजे मोराच्या कानावरती पडला कोकिळाचा गाणं गातानाचा आवाज. कोकिळ पक्षाचा गोड आवाज ऐकून त्याला स्वतःच्या कमतरतेची म्हणजे कमी भासू लागली. कोणाला? मोराला. आपल्यात कमतरता आहे हे त्याला पुन्हा एकदा जाणवलं. आपल्याच असा आवाज देवाने का दिला आहे असा तो विचार करू लागला. त्या क्षणी इंद्रदेव प्रसन्न झाला आणि त्याने मोराला विचारले, तू का नाराज आहेस? आणि त्याने मोराला विचारले, तू का नाराज आहेस? इंद्राने मोराला विचारले. मोराने त्याच्या उग्र आवाजाबद्दल तक्रार केली आणि त्यामुळे तो कसा दुःखी झाला आहे तो म्हणाला. कोकिळेला इतके आवाज इतका सुंदर आहे आणि मला का नाही, असं मोराने इंद्रदेवाला प्रश्न केला. मोराचे म्हणणे ऐकून इंद्रदेवाने सांगितले की प्रत्येक जीव हा त्याच्या स्वतःच्या मार्गाने खास असतो. प्रत्येकाचा जीव हा स्वतः स्वतःच्या मार्गाने खास असतो. प्रत्येक जीव तयार करण्यामध्ये मागे एक उद्दिष्ट असतं आणि त्याप्रमाणे त्याला तयार केलं गेलेलं असतं.
कोकिळेला देवाने सुंदर आवाज दिलेला आहे, परंतु तुला देखील किती सुंदर पिसारा दिलेला आहे. तुमच्याकडे जे आहे ते स्वीकारून त्याचा पुरेपूर उपयोग करणे हीच तर खरी युक्ती आहे ना? स्वतःची तुलना इतरांशी करण्यात आणि स्वतःकडे काय आहे ते विसरून जाण्यात किती मूर्खपणा आहे हे मोराला समजले. त्या दिवशी त्याला जाणवले की प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या प्रकारे अद्वितीय आहे. म्हणजे प्रत्येक आपलं पण तसंच आहे. आपल्या जीवनामध्ये पण काही गोष्टी आपल्यामध्ये पण खूप चांगल्या असतात, पण त्या आपल्याला ओळखता आल्या पाहिजेत. आपण म्हणतो त्याला किती चांगलं दिले देवाने, त्याला किती आवाज दिला आहे, तो किती सुंदर आहे, पण आपल्यामध्ये पण काय चांगलं आहे हे ओळखता आलं पाहिजे. देवाने प्रत्येकाची निर्मिती म्हणजे कोणाला याला काहीतरी चांगलं दिलेलं असतं, त्याला काहीतरी आवाज दिलेला असतो, त्याला सुंदर कोणा ना कोणामध्ये काहीतरी चांगलं असतंच. मग यातून तुम्हाला बोध काय घेता येईल ते मला कमेंट करून नक्की सांगा. स्वतःला स्वीकारणे ही आनंदाची पहिली पायरी आहे. तुमच्याकडे जे नाही त्याबद्दल दुःख होण्यापेक्षा तुमच्याकडे जे आहे ते सर्वोत्तम करा, म्हणजे त्या गोष्टीला चांगलं करा आणखीन. आणि ही गोष्ट माझी दुःखी मोराची कशी वाटली आणि आपल्या आयुष्यामध्ये पण तसंच असतं, ही गोष्ट नक्की कशी वाटली, तुम्हाला काहीतरी थोडंफार मिळालं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जाता जाता एक सबस्क्रायबर करा, म्हणजे तुमचा एक सबस्क्रायबर खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद.